shevgyachya shenganchi bhaji तर तुम्ही अनेकदा खाल्ली असेल, पण या पद्धतीने एकदा भाजी बनवून पाहाल ना, बोटं चाकत राहाल. घरातील कमीत कमी मसाल्यात आणि कमीत कमी सामान वापरून आपण खूप छान अशी एकदम चटपटीत आणि गावरान पद्धतीने शेवग्याच्या शेंगाची भाजीची रेसिपी बघणार आहोत. ही भाजी बनवायला खूप सोपी आहे आणि याची टेस्ट तर जबरदस्त आहे. म्हणजे घरी कोणी पाहुणे आले तर तुम्ही त्यांना ही भाजी बनवू शकता, खूप आवडेल त्यांना. किंवा तुम्हाला काहीतरी असं झणझणीत खावंसं वाटतंय, तोंडाला चव नाही, तेव्हा तुम्ही ही भाजी बनवून पहा, खूप आवडेल तुम्हाला. तसेच तुम्ही ही भाजी एकदम सुकी बनवू शकता किंवा मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये बनवू शकता किंवा रस्सा भाजी देखील बनवू शकता. तीनही प्रकारात ही भाजी तुम्ही तयार करू शकता याच मसाल्यात. तर लगेच रेसिपी पाहूयात. त्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे, रेसिपी पूर्ण बघा आणि रेसिपी जर आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर भाजी बनवण्यासाठी मी मध्यम आकाराच्या 5 ते 6 शेवग्याच्या शेंगा अशा कट करून घेतलेल्या आहे. साधारणतः 2.5 इंचाच्या आकारात कट केलेला आहे. तसेच आपल्याला याची थोडीशी वरची साल काढून घ्यायची आहे, एकदम पूर्ण क्लीन करायचं नाही आहे. आता ह्या शेंगा मी पाण्यात टाकून साईडला ठेवते. लगेच आपण आता अगोदर मसाला भाजून घेऊयात. तर आपल्याला गरम तव्यावरती एक मध्यम आकारापेक्षा थोडासा मोठ्या आकाराचा कांदा असा पातळ उभा कट करून घालायचा आहे. ही भाजी आपण 4 ते 5 लोकांसाठी बनवणार आहोत. कांदा आता आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. त्या अगोदर कांद्यावरती आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे आणि कांदा छान खमंग खरपूस भाजून घ्यायचा आहे. तेल घातल्यामुळे कांदा छान खमंग खरपूस भाजलाही जातो आणि छान घरभर असा एक वास सुटतो. तसेच याच वासामुळे आपल्या घरात मसाला भाजी होते, याची चाहूल शेजाऱ्या पाजाऱ्यांना देखील लागते. कांदा आता छान गोल्डन कलरचा होईस्तोवर आपल्याला परतवून घ्यायचा आहे. असा कांदा काळा व्हायला सुरुवात झाली, आता खाली लागायला सुरुवात झाली. लगेच हा कांदा मी साईडला काढून घेते एका ताटात. आता तव्यावरती आपल्याला एक छोट्या वाटीने एक वाटी खोबऱ्याचे काप घालायचे आहे. काप मी असे पातळ पातळ कट करून घेतले. हे देखील आता सोनेरी कलरचे होईस्तोवर थोडेसे परतवून घ्यायचे आहे. खोबरं देखील आपलं व्यवस्थित भाजलेलं आहे आणि याला आता काळे डाग पडायला सुरुवात झाली. लगेच मी हे काढून घेते. आता भाजी छान दाटसर एकसंध आणि चविष्ट होण्यासाठी आपल्याला पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा शेंगदाणे आणि 1 चमचा फुटाणे घालायचे आहे. फुटाणे नसतील तर 1 चमचा चणा डाळ घालायची आहे आणि तेल टाकून हे अर्ध भाजून घ्यायचं आहे. हे अर्ध भाजलं की हे तव्याच्या थोडंसं साईडला करायचं आहे आणि थोडेसे आपल्याला यात मसाले घालायचे आहे. अगदी छोट्या चमच्याने मी 1/4 चमचा खसखस घेतली आहे, एक छोटा दालचिनीचा तुकडा घेतला आहे, एक छोटा तेजपत्ता घेतला आहे आणि थोडंसं दगडफूल घेतलं आहे. तसेच यात धने घालायचे आहे 1 ते 1.5 चमचा. हे थोडंसं भाजून घ्यायचं आहे तेल टाकून. धने आणि खडे मसाले थोडेसे भाजले गेले की लगेच आपल्याला 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच अद्रक यात घालायचं आहे. आता आपल्याला शेंगदाणे आणि फुटाणे देखील यात घ्यायचे आहे आणि परत हे थोडंसं आता भाजून घ्यायचं आहे, अर्धा मिनिट फक्त. आणि हे व्यवस्थित भाजलं की लगेच आपल्याला हे काढून घ्यायचं आहे ताटात.
आता सर्व मसाला आपला भाजलेला आहे, यात आपल्याला जास्त काही घालायची गरज नाही. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि मसाला थंड झाला की कमीत कमी पाणी घालून आपल्याला हा बारीक वाटून घ्यायचा आहे. हा मसाला आता मी साईडला ठेवते. लगेच गॅसवरती एक पातेलं ठेवलं आहे मी. पातेल्यात आपल्याला अर्धी पळी तेल घालायचं आहे, जवळपास 1 टेबलस्पूनच्या आसपास. यात एक छोट्या आकाराचा कांदा असा बारीक कट करून घालायचा आहे. कांदा थोडासा परतवून घ्यायचा आहे. असा ट्रान्सपरंट झाला की हळद घालायची आहे 1/4 चमचा. हळद तेलात तळली गेली की लगेच शेवग्याच्या शेंगा घालायच्या आहे. आता माझ्या मुलीला यात बटाटा घातला की भाजी खूप आवडते, त्यामुळे यात मी एक बटाटा घातलेला आहे. बटाटा पूर्णपणे ऑप्शनल आहे. यात आपल्याला थोडंसं परतवून घ्यायचं आहे. यात मी थोडीशी आता कोथिंबीर घालते आणि थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे शेंगा छान चवदार लागतात खायला. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि शेंगा तेलात 1-2 मिनिट परतल्या की लगेच आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी आपल्याला जास्त घालायचं नाही आहे. ह्या शेंगा थोड्याशा अर्ध्या शिजतील इतपतच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही आहे. हेच पाणी आपण भाजीत घालणार आहोत, म्हणजे शेंगातील जो कस असतो तो या पाण्यात उतरलेला वाया जाणार नाही आणि भाजी छान चवदार होईल. आता या शेंगा शिजत आहे तोवर लगेच एक मी मोठी कढई गॅसवरती ठेवली आहे. मसाला मी बारीक करून घेतलेला आहे. कढई छान गरम झाली की आपल्याला 1 ते 1.5 पळी तेल कढईत घालायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की 1/4 चमचा हळद घालायची आहे. हळद तेलात थोडीशी तळली गेली की लगेच आपल्याला यात थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि लगेच वाटून घेतलेला मसाला यात घालायचा आहे. मसाला आपल्याला असा एक साईडने घालायचा आहे आणि एक साईडने लगेच आता आपल्याला जे काही लाल तिखट वगैरे घालायचं आहे ते घालायचं आहे. 2 चमचे लाल तिखट घातले मी. काश्मीरी मिरची पावडर देखील यात मिक्स आहे. तुमच्याकडे असं मिक्स नसेल तर तुम्ही सेपरेट देखील घालू शकता. आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला जास्त सुके मसाले घालायचे नाही आहे, नाहीतर मग भाजीत खूप जास्त मसाले होतात आणि फक्त भाजीत मसाल्याचाच वास येतो. आणि मसाला आपल्याला आता एकदम तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. जेवढा मसाला छान परतेल ना तेवढी भाजी खायला छान लागते, त्यामुळे लगेच आत पाणी घालायची गडबड करायची नाही आहे. मसाला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. अशी मसाला भाजी बनवताना मिरची पावडर कधीही आपल्याला सुरुवातीला तेलातच घालायची आहे, यामुळे भाजीला छान तरी येते आणि मसाला लवकर तेल सोडतो. मसाल्याने आपलं तेल सोडायला सुरुवात केली तर यात मी आता अर्धा चमचा फक्त चिकन मसाला घालते, जास्त मसाला घालायचा नाही आहे, मी परत सांगेल. हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. मसाला जर कढईला खाली चिटकत असेल तर थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही आहे. मसाला परततोय तोवर इकडे लगेच आपल्या शेवग्याच्या शेंगा देखील 50% शिजलेल्या आहे. जास्त गाळा करून घ्यायच्या नाही आहे, कारण ह्या भाजीत देखील आपल्याला शिजवायच्या आहेत. अर्ध्या शिजलेल्या आहेत शेंगा. लगेच गॅस बंद करते मी. आता हे पाण्यासकट आपल्याला भाजीत घालायचं आहे. मसाल्याने देखील व्यवस्थित तेल सोडलेलं आहे. एकदम याला व्यवस्थित मिक्स करून घेते आणि आता शेवग्याच्या शेंगा देखील यात घालते. पाण्यासकट शेवग्याच्या शेंगा घातलेल्या आहेत मी, जास्त पाणी नाही आहे यात.
आता हे मसाल्यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्या शेंगा आता आपल्याला अशाच मसाल्यात 1-2 मिनिट छान शिजवून घ्यायचे आहे. तोवर लगेच आपल्याला दुसऱ्या गॅसवरती भाजीत घालण्यासाठी पाणी गरम करायला ठेवायचं आहे. भाजीत कधीही थंड पाणी घालायचं नाही आहे. गरम पाणी घातल्यामुळे भाजीला चव छान येते आणि तरीही येते, त्यामुळे थंड पाणी घालायचं नाही आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. शेंगात देखील मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मीठ जरा जपून घालायचं आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि 1 चमचा कसुरी मेथी अशी थोडीशी कुस्करून घालायची आहे. हे परत आता एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कसुरी मेथी नसेल तर काहीच हरकत नाही, पण असेल तर नक्की घाला, भाजीला चव छान येते. शेंगा आता मसाल्यात व्यवस्थित परतलेल्या आहे. यात आता आपल्याला पाणी घालायचं आहे. तुम्हाला जर सुकी भाजी बनवायची असेल तर थोडंसं पाणी घालून हे शिजवून घ्यायचं आहे. मध्यम बनवायची असेल तर थोडंसं अजून जास्त पाणी घालायचं आहे आणि रस्सा बनवायची असेल तर मग कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करत भाजी घट्ट पातळ पाहून त्यात पाणी घालायचं आहे. आता ही भाजी अजून शिजेल, त्यामुळे मी थोडंसं जास्त पाणी घातले, कारण भाजी शिजल्यावर अजून थोडीशी घट्ट होईल. आता आपल्याला गॅसची फ्लेम वाढवून याला छान एक उकळी आणून घ्यायची आहे आणि याला अशी उकळी यायला सुरुवात झाली की आपल्याला मंद आचेवरती ही भाजी छान शिजवून घ्यायची आहे. मस्त छान तरी झाली, तुम्ही पाहू शकाल किती सुरेख दिसते भाजी. अजून शिजल्यावरती तर खूपच छान टेक्स्चर येतं याला. भाजी 4-5 मिनिट मी लो फ्लेमवरती शिजवून घेतली आणि शेवग्याच्या शेंगा व्यवस्थित शिजलेल्या आहे, बटाटा देखील शिजलेला आहे. लगेच गॅस बंद केला आहे मी. ही भाजी आता जसजशी थंड होत जाईल ना तसतशी यावरती मस्त तरी जमा व्हायला सुरुवात होते. आत्ताच किती सुरेख दिसते भाजी तुम्ही पाहू शकाल आणि थोडीशी थंड झाल्यानंतर, कोमट झाल्यानंतर किती सुरेख कलर आला आहे भाजीला तुम्ही पाहू शकाल. मस्त तरी जमा झाली आणि छान झणझणीत आपली शेवग्याच्या शेंगाची भाजी तयार झाली आहे. टेक्स्चरही तुम्ही पाहू शकाल किती सुरेख आलेलं आहे. बाजरीच्या भाकरीसोबत तर ही भाजी अप्रतिम लागते. तशी तुम्ही ही चपातीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत, भातासोबत देखील खाऊ शकता, मस्त लागते. तर अशा प्रकारे कमीत कमी साहित्यात आणि कमीत कमी मसाले वापरून अशी चटपटीत झणझणीत भाजी तुम्ही बनवू शकता, खूप छान लागते. तर नक्की ट्राय करा आणि रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. Bye bye.